पश्चिम मंगळवार पेठ येथील आदर्श विद्यालय येथे दैनिक तरुण भारत उपक्रमांतर्गत बाराबंदी चिमुकल्यांची यात्रा सिद्धरामेश्वरांची हा उपक्रम साजरा करण्यात आला. या प्रसंगी ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या पालखीचे पूजन संस्थेच्या प्रमुख मनीषाताई भांजे यांनी केले. संस्था अध्यक्ष अशोक भांजे, संजय इंडे, प्रशालेचे मुख्याध्यापक सचिन धसाडे, विद्यालयाचे मुख्याध्यापक चिदानंद पाटील उपस्थित होते. सदर कार्यक्रमास विद्यार्थी बाराबंदी वेशभूषा व सजवलेले नंदीध्वज हातात घेऊन घोषणा देत होते. विद्यालयाचे बालचिमुकले पारंपरिक बाराबंदी वेशभूषा परिधान करून नंदीध्वज मिरवणूक श्री मल्लिकार्जुन मंदिराकडे निघाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुपाली कल्याण शेट्टी यांनी केले, तर आभार गौरी जेऊरे यांनी मानले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शशिकांत राजमाने, रुपाली हिरेमठ, प्रशालेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
मी ममता अवस्थी, हे मी सोलापूर शहराची रांगोळी विधा प्रमुख आहे. संस्कार भारतीचं हे 25वं वर्ष आहे. त्यानिमित्ताने सर्व गावाकडून कार्यकर्ते आमच्याकडे आलेले आहेत. आमचे 150, सोलापूरचे 150 कार्यकर्ते इथे रांगोळी काढतायत. यावर्षी आम्ही पारंपरिक खेळ हा विषय घेतला होता. आत्ताची जी नवीन पिढी आहे ती सध्या जे खेळ ऑनलाईन जे खेळ खेळत आहे त्याच्यामुळे त्यांचं आयुष्य धोक्यामध्ये यायला लागलेलं आहे. जे आपले जुने खेळ होते पारंपरिक, ते सर्व मुलांना विसर पडलेली आहे. म्हणून ते खेळ त्यांना सांगण्यासाठी आम्ही हा संदेश रांगोळीच्या माध्यमातून यावर्षी दिलेला आहे. यावर्षी आपलं रांगोळीचं 25वं वर्ष आहे. हे वर्ष पूर्ण आम्ही रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून साजरे करणार आहोत. वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही रांगोळीचे शिबिरं घेणार आहोत. आमचा जवळजवळ 25 शिबिरं घेण्याचा आमचा संकल्प आहे. तरी याचा इतर ज्या लोकांना माहिती नाही त्यांनी ह्याचा लाभ घ्यावा.